मुख्यमंत्री शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. शिंदेगट युवा सेना जिल्हाप्रमुख नितीन मानकर यांची शासकीय विश्रामगृह येथे माहिती. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर तसेच भव्य रक्तदान शिबिर वाडेगाव येथे आयोजित केले असून सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अशी माहिती आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता शासकीय विश्रामगृह येथे शिंदेगट युवा सेना अकोला जिल्हा प्रमुख नितीन मानकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली.
आज आठ फेब्रुवारी आठ फेब्रुवारी अकोला इथे आलो असता वाडेगाव इथे आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर याचे आयोजन केले आहे. तरीही अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आणि युवकांना असे आवाहन करतो की भव्य आरोग्य शिबिर याकरिता तिथं आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा आणि भव्य रक्तदान शिबिर या गरजूंसाठी रक्तदान करावे, जेणेकरून गरजूंना याचा लाभ होईल आणि आपल्यापासून कोण्या गरजूंचे प्राण वाचतील याच्यासाठी रक्तदान करावे, हे एवढंच आवाहन करतो. युवा सेना युवा सेना अकोला जिल्हा यांच्यामार्फत आम्ही भव्य रक्तदान शिबिर आणि भव्य आरोग्य शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक, आमचे युवा सेनेचे सचिव दीपेशजी म्हात्रे, आम्ही युवा सेनेचे सचिव विठ्ठलजी सरप यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन केले आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरीही सर्वांनी याचा लाभ घ्यावा.